फायनली आज आपले बदकाचे पिल्लं पण इन्क्युबेटरमधून परफेक्टली बाहेर निघलेले आहेत. आणि बाबाला माहितीच नव्हतं की बाबा आज बदकाचे पिल्लं बाहेर निघणार आहेत. त्याच्यामुळे बाबाकडे गेलो, बाबा डायरेक्ट हैराण परेशानच झाले की बाबा हे आले कुठून. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही इथं साफ डिफरन्स बघू शकतात की बाबा एक बदकाचं पिल्लू किती रपारप वाढतं. म्हणजे पंधरा दिवसाचं पिल्लू तुम्हाला इथं दिसतंय, एक महिन्याचं पिल्लू तुम्हाला इथं दिसतंय आणि आज निघलेलं पिल्लू, म्हणजे यांची जी ग्रोथ आहे ना लई खतरनाक वाढती. आता हेच व्हिडिओ काढत होतो तेवढ्यात आपल्याकडे एक भैया आला बालम टाकळीवरून, तो आपला व्हिडिओ बघत असतो, आपला सबस्क्रायबरच आहे, की त्याला आहे ना मशीन पाहिजे होतं, हॅचिंग मशीन बनवून, पण सेकंड पाहिजे होतं. आता थोडं आपल्याकडे सामान पडलं होतं त्याच्यामुळे त्याला म्हणलं बरं मी देतो बनवून, पण तसं आपण देत नाही कोणाला. आणि तेवढ्यात माझ्याकडे आबाई आला की बाबा मला पिल्लं पाहिजेत. आता बाबाला म्हणलं बाबा आबाईचे पिल्लं तुम्ही पॅक करा, मी तवर आहे ना मशीनचं बघतो. मशीन बनवलं मस्तपैकी. आता हे मशीन आहे ना दोनशे प्लस अंड्याचं आहे, म्हणजे एकाच वेळी तुम्ही याच्यात आहे ना दोनशे अडीचशे अंडे ठेवून पिल्लं काढू शकतात. आता आहे ना तेच मशीन सगळं बनवून झालं, तर त्याची टेस्टिंग बिस्टिंग केली मस्तपैकी, परफेक्ट चालत होतं. बाबांनी चेक केलं, हिटिंग बिटिंग मस्तपैकी बरोबर होती का. संध्याकाळी तो भैया पण आला होता मशीन घ्यायला, त्याला थोडं समजून सांगितलं की बाबा कसं टेम्परेचर ठेवायचं, काय ठेवायचं मशीनमध्ये, कसे अंडे ठेवायचे, कसे टर्न करायचे. त्याला पण मशीन एक नंबर आवडलं बरं का. आता आपण होम डिलिव्हरी नाही करत बरं का मशीनची, पण ज्यांना गरज आहे ना त्यांना बनवून देतो, आपल्या तिथून ते नेऊ शकतात. फक्त मला इंस्टाग्राममध्ये डी एम करा, तुम्हाला तिथं सगळी इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो सगळं करून टाका.